याच्या 14 तारखेला सर्व मित्रपक्षांच्या सरकारच्या बैठकी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यांमध्ये झाल्या. त्याच पद्धतीने अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा सर्व पक्षीय बैठक झाली. मला वाटतं आपण सर्व त्या ठिकाणी उपस्थित होता. त्या ठिकाणी प्रहारचे बच्चूभाऊ कडू, राजकुमारजी पटेल दोन आमदार त्या ठिकाणी अनुपस्थित राहिले, कारण त्यांचा याच गोष्टीला विरोध होता की नवनीत राणा त्या ठिकाणी लोकसभेच्या उमेदवार असू नये. त्याचप्रमाणे आमचा विरोध तर त्या ठिकाणी आपण पाहिला.
अनुपचा हात मागे घे ना अनुपचा. कॅमेरा.
आणि फक्त एवढंच नाही तर जी भारतीय जनता पार्टीकडून हे तिकीट मागतायत त्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी यांनी लेखी स्वरूपामध्ये आणि तोंडी स्वरूपामध्ये केंद्रातले त्यांचे जे प्रतिनिधी आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवलेलं आहे की आम्हाला नवनीत राणा या लोकसभेच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीतून किंवा सपोर्ट म्हणून चालणार नाही.
याचा हात मागे.
आणि त्यामुळे मला वाटतं की भारतीय जनता पार्टी, मला वाटण्यापेक्षा खऱ्या अर्थानं कुठल्याही मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा नवनीत राणा या उमेदवार म्हणून नको.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.